दादा नमस्कार.
हा नमस्कार.
तुमची सर्वत्र ओळख द्या ना.
प्रवीण पाटील, बोहोनोली.
आज तुमच्या दावणीमध्ये ना, आज तुमच्याच मातीमध्ये खूप भव्य दिव्य मैदान पार पडला, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मैदान तर खूप छान झाला आणि आपला मैदान म्हणजे कसं बोनवलीचं मैदान म्हणजे छेकडेवाल्यांचा किंवा प्रेक्षकांचा एकदम आवडतं मैदान आहे आणि त्या मैदानाच्या आतुरतेने वाट बघत असतात, बोनवलीचं मैदान कधी आहे कधी आहे. आणि अड्ड्यामध्ये पण आम्हाला नेहमी कुठं गेलो का विचारतात, दादा आपला मैदान कधी आहे, आपला मैदान कधी आहे. असं म्हणजे भरपूर म्हणजे लोकांचा आपल्या अड्ड्यासाठी या येण्याची म्हणजे इच्छा असते.
मित्रांनो, कसं असतो ना, आज ज्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये हिंदकेसरी मैदान होतात, ते मानाचे 3-4 मैदान असतात ना, त्याचप्रमाणे मुंबईमध्ये जर म्हटलं तर मानाचे एक 2-3 मैदान, एक म्हणजे उसाटणे आणि एक म्हणजे बोहोनोली, हे एक मानाचे मैदान मानले जातात आणि या मैदानाला आवर्जून प्रेक्षक येतात. काय सांगाल तुम्ही?
खरोखरच बोहोनोली मैदान आणि उसाटण्याचं मैदान प्रेक्षकांसाठी किंवा आपल्या छकडेवाल्यांसाठी दोन्ही मैदान त्यांच्यासाठी म्हणजे असे आवर्जून ते सांगतात का बोनवलीचा आणि उसाटण्याचा असे दोनच अड्डे एकमेव आहेत का ते लोकांना म्हणजे त्यांच्या मनामध्ये नेहमी असं मनात त्यांच्या असतं.
नक्कीच ना, प्रत्येक गाडा मालकाची इच्छा असते का या मैदानात आपला नंदी पळायलाच पाहिजे.
हो, ते बरोबर. असं प्रत्येक गाडा मालकाचा असं का या मैदानात दोन्ही मैदानात आपला नंदी पालावा अशी आज इच्छा असते.
आणि ना एक बोहोनोली मैदानाचा विशेषतः ना त्यांची एक वेगळीच पद्धत असते, एक वेगळी बक्षीस ठेवणं, एक वेगळं आकर्षण असतो. मैदानामध्ये सायकल असतात, ट्रॉफ्या असतात, वेगवेगळ्या ढाली असतात कधी कधी. काय सांगाल त्याबद्दल?
त्याबद्दल आता काय ते जेवढं सांगू तेवढं कमीच आहे. बोहोनोली आणि उसाटण्याच्या मैदानात भरपूर असं सायकल किंवा ढाल किंवा ट्रॉफ्यांचं असं बक्षीस ते नेहमी असतंच म्हणजे असं.
आजच्या मैदानात देखील ना सायकल होती, त्याबद्दल काय सांगाल?
आता सायकल असं तर लोकांना म्हणजे त्याच्या लोकांचं भरपूर हे होतं का तुम्ही काहीतरी म्हणजे लोकांच्या मनात असं असतं का बोनवलीच्या मैदानात काहीतरी बक्षीस चांगलं असं असतात. प्रत्येक वेळेला नवीन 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 त्यांचं नियोजन असतं, कधी ट्रॉफी असतं, कधी सायकल असतं. ह्याच्या पुढं अजून काहीतरी आम्ही नवीन असं वेगळं बक्षीस ठेवू असं म्हणजे आमच्या मनात आहे.
मित्रांनो, आज ना त्यांनी सर्व गाडा मालकांना एक छोटीशी एक आठवण म्हणून एक छोटीशी ट्रॉफी देखील, सन्मान चिन्ह देखील देण्यात आलं. सर्व गाडा मालकांना काय सांगाल?
ते मागच्या आमच्या या मैदानात असं प्रत्येक जी गाडी नोंद झाली त्या दोन्ही गाडी हारो ज्या जिको दोन्ही गाडी मालकांना आम्ही सन्मानचिन्ह दिलेत. आणि याच्या पहिले पण आम्ही मला वाटतं काहीतरी 31 डिसेंबरला तर असं आम्ही हे ट्रॉफ्यांचं नियोजन ठेवलं होतं.
आज ना मैदानामध्ये ना आज मैदान खूप पार पडलं, कुठेतरी एक मनात खंत एवढीच होती का तात्या पाहिजे होते आज, त्यांची खूप आठवण आली आजच्या मैदानात, काय सांगाल तुम्ही?
नाही, खरोखर आम्हाला तात्यांची प्रत्येक मैदानात आठवण येते आणि कसे ते सर्व आमचे आधारस्तंभ होते आणि प्रत्येक मैदानाचं नियोजन ते स्वतः बघायचे. फक्त आम्हाला ते सांगायचे तुम्ही हे बघा ते बघा, ते आम्ही त्यांचं प्रत्येक शब्दाचं आम्ही त्यांचं पालन करायचो आणि प्रत्येक अड्ड्यात आम्हाला त्यांची तात्यांची कमी भासते. आता आम्ही बोनवलीच्या अड्ड्यात आम्हाला भासतेच त्यांची कमी आणि आम्ही बाहेर कुठं मैदानाला गेलो तरी आम्हाला तात्यांची कमतरता आम्हाला नेहमी भासते.
मित्रांनो, कसं आहे, मागच्या वर्षी ना तात्या होते तेव्हा त्यांनी त्यांचा घरचा मैदान होता, तर तेव्हा त्यांनी 2-2 3-3 शर्यती स्वतःच्या जमून आणलेल्या आणि खूप सारे बैल उतरवलेले बाहेरची, त्यांची देखील सर्वात मोठी शर्यत देखील जमवलेली. काय त्यावेळेचं एक खूप मैदान पार पडला आणि लोकांच्या तोंडामध्ये राहून गेला असा हा बोनोलीचा मैदानच म्हणता येईल त्यावेळीचा.
हो, खरोखरच लोकांच्या बऱ्याचशा लोकांच्या मनात होतं का तात्यांबद्दल बऱ्याचशा लोकांच्या मनात आहे का तात्या ही व्यक्ती चांगली होती आणि ते गेल्यापासून त्यांना पण थोडंसं बरंचसं त्यांना दुखावतं आणि त्यांना त्यांची आठवण येतं. आणि ते मागच्या अड्ड्यात म्हणजे चांगल्या म्हणजे त्यांच्या आपल्या आमच्या बंधू योगेश पाटील यांनी मला वाटतं नाशिकमधून काहीतरी 2-3 बैलं उतरवली होती आणि चांगल्या मोठ्या गाड्या ते खेळले होते त्या दिवशी 31 डिसेंबरला.
आज देखील तुमच्या मैदानामध्ये नंदी पळाला, आज तुमचा देखील गुलाल झाला, त्याबद्दल माहिती द्या ना थोडी.
खरोखरच आमच्या अड्ड्यात आमचा आज नंदी गुलालात राहिला तेव्हा आम्हाला खूप आनंद आहे. आमच्या पूर्ण आमचे ग्रुप आहे, पोलीस बाब्या बाजा ग्रुप, पोलीस आणि पूर्ण आमचे सहकारी, आमचे मित्र किंवा आमचे नातेवाईक, आमचे भाऊजी गुरुदास मुंडे असतील, काशीनाथ मुंडे असतील, परत आमचे सहकारी बबन आवटे, बुधाजी आवटे, पूर्ण आमचे त्यांचे ग्रुप, आमचे सहकारी यांचा आम्हाला भरपूर प्रतिसाद आहे आणि नेहमी त्यांचा आम्हाला असाच आम्हाला प्रतिसाद राहावा हीच आम्हाला त्यांच्यापासून अपेक्षा आहे.
आज देखील कोणता नंदी उतरलेला का बाहेर ना काय?
बाहेरने म्हणजे आता आमचा हा राजा बैल हा आम्ही 40 गावून उतरवले. आमचे नितीन भाऊ आहेत, नितीन भाऊ पाटील, हे 40 गावावरून आमच्यासाठी ते मागच्या मैदानाला झालेत, म्हणजे उसाटण्याच्या मैदानाला झाले. पण त्या दिवशी आमचा गुलाल गेला म्हणून ते बोलले का आम्ही एक मैदान अजून थांबतो आणि आपण गुलाल करूनच बैल आपण घेऊन जाऊ आपल्या 40 गावाला, म्हणजे असं त्यांची इच्छा होती आणि त्यांची इच्छा ती पण आज पुरी झाली.
आणखी ना खूप सारे नंदी पळाले, खूप सारा जल्लोष देखील झाला, मैदान खूप रित्या व्यवस्थितरित्या पार पडलं. आणखीन कोणत्या तुमची तयारी आहे पुढच्या मैदानासाठी? एखादा पश्चिम महाराष्ट्रातला म्हणा, नाहीतर एक येता मैदान म्हणजे एक कुठेतरी ना 11 तारखेला आपले स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांच्या स्मरणार्थ विगरला खूप मोठा बिंदोडचा मैदान पुकारल्या गेलेला आहे आणि त्या दिवशी खरोखर संदीप भाई यांचे मानाव तेवढे आभार कमी आहेत, कारण का त्यांनी स्पष्टपणे सांगितले कुणीही मैदान घेऊ नका आपल्या मुंबईमध्ये, आपण एक त्यांची आठवण म्हणून आपण त्या मैदानाला जाऊ आणि शर्यती प्रेमा मैत्री खात्री करू.
हो.
काय सांगाल?
बरोबर आहे. त्यांचा कसं पंढरी शेठ फडके आप्पा आपले म्हणजे असे मोठे गाडा मालक होते आणि ते म्हणजे आज ते इथं मुंबईमध्ये नाही, सातारा, सांगली, परत पुणा, परत नाशिक, औरंगाबाद, चाळीसगावमध्ये त्यांचं चांगलं असं नाव होतं आणि ते मोठे म्हणजे असे नामांकित छकडेस्वार आहेत. आणि ते जर त्यांच्यासाठी जर त्यांच्या नावाने जो मैदान आहे त्याच्यासाठी आपण पण आवर्जून जाऊ त्यांच्या मैदानाला आणि त्या दिवशी पण आपण चांगला बैल, एक टॉपचाच बैल कुठला तरी पायरा करून आणि तिथे चांगलीच आपण गाडी खेळू, असे आमच्या मना आमची इच्छा आहे.
दादा, मी बऱ्याचशा वेळेला बघतो ना का आपली बरीचशी बैलं नाशिक भाग, चाळीसगाव भागातून येतात, त्याचं कारण काय वगैरे?
काय बोलले? नाशिकमध्ये पण चांगली अशी बैलं आहेत, चांगली चांगली अशी पब्लिकने पळणारी ठाम बैलं आहेत. परत चाळीसगावमधली आहेत, औरंगाबादमधली आहेत, अशी साताऱ्यामधली पण भरपूर बैलं अशी चांगली चांगली बैलं आहेत, येतात आपल्या. म्हणजे मोठी जी मैदान नामांकित असतात आपली, 26 जानेवारी बोला, गुढीपाडवा बोला, 1 मे बोला, या मैदानासाठी ती बैलं येतात, म्हणजे मोठी मोठी बैलं चांगली येतात.
आणि ना आजच्या मैदानात एक आठवण काढायचा क्षण म्हणजे ना आपल्या दावणीला एक असा नंदी होऊन गेला का त्या नंदी म्हणजे भले भीम भीम नंदी बोलता येईल, त्याला एक छोटासा मुलगा एका कासऱ्यावरती घेऊन जायचा मैदानात. त्या नंदीच्या विषयी थोडी तुम्ही सांगा ना माहिती.
आता कुठला आपला असा एक बैल म्हणजे असा चांगला बैल बोलून आपल्या दावणीला बाब्या म्हणून होता. तो असा म्हणजे चांगला म्हणजे नामांकित बैल असं म्हणजे टॉपमध्येच पळायचा. त्याला पायरेसुद्धा टॉपचेच आणि मुंबईमध्ये त्याचा आपण 3 वर्षे चांगला दरारा होता. त्याला एक नंबरमध्येच बैल पळायचा. आणि परत साताऱ्यामध्ये पण तो बैल असा होता का तिथं आपण बंदीमध्ये आपण नाव सोडायचे त्याचा बॅनरवर, पण असा सहसा कोणाचा फोन पण नव्हता याचा त्या बैलाचा आपण नाव सोडला का. आणि तो बैल असा आमच्या दावणीला असा एक आमच्या आठवणीत राहणारा बैल होता. तो आज आमच्यात राहिला नाही, निघून गेला असा. आमच्या दावणीला राहिला नाही, तो निघून गेला आमच्या दावणीतून.
आणखीन आज खूप सारे प्रेक्षक मंडळी आज तुमचे सवंगडी म्हणजे जे मैदानात असतात, आज मी बघतोय का खूप सारे लहान मुलं आहेत, त्यासोबत खूप चांगली म्हणजे तुम्हाला साथ लाभलेली आहे. आज या मैदानात तुम्ही जेव्हा पण जाता तेव्हा भरपूर तुमच्या पाठीशी पाठिंबा असतो, त्याबद्दल सांगा ना प्रेक्षकांसाठी.
नाही, आमच्या मुलांचा तर आम्हाला पूर्ण पाठिंबा आहे आणि आमचे वरिष्ठ जे आमचे आहेत, आमचा पूर्ण ग्रुप आहे, त्यांचा पण आम्हाला पूर्ण प्रतिसाद आहे आणि असा शेवटपर्यंत त्यांचा प्रतिसाद पाहिजे आम्हाला. आणि कसा गाडा मालक म्हणजे एक आणि दोन माणसांचा किंवा चार लोकांचा बैल आपलं पलवाचा म्हणजे तो काम नाही, पूर्ण आपला ग्रुप पाहिजे. त्याच्याशिवाय पण ग्रुपशिवाय पण आपल्याला गाडी पळवणं म्हणजे असं हे नाही, म्हणजे शक्य नाही.
मला तरी म्हणणं आहे ना का आजच्या कालामध्ये तरी एखादा मैदान भरवणं खूप मोठी गोष्ट आहे.
तो आता मैदान भरून म्हणजे असं सोपी गोष्ट नाही आताच्या काळात. त्याला पूर्ण आपल्या ग्रुपचा प्रतिसाद किंवा आमचं बोनवली का आपले बोनवलीचा पूर्ण आमचे ग्रुप आणि आमचे जवळजवळ शिरवली, मांगरोल, पूर्ण आमचा म्हणजे ढोकेगाव, पूर्ण आमचे दोन पाडे, सर्वांचा आम्हाला प्रतिसाद. परत काकोले गाववाले आमचे पूर्ण मित्र आहेत, आमची पोरं सर्व, त्यांचा आम्हाला सहकार्य आहे. त्याच्यामुळं म्हणजे आम्हाला कसं कुठेही कमी भासत नाही कसली. आमचा अड्डा म्हणजे एकदम यशस्वी पार पडतो.
मी देखील आशा करतो असेच आपले नंदी गुलाल घेत राहावं आणि तुम्ही देखील असेच खूप मोठे भव्यदिव्य मैदान भरवत राहा. कुठेतरी या बिनजोडचा नाद टिकून राहिला पाहिजे, त्यामुळे कुठेतरी हा मैदान घेत राहावं हीच मी इच्छा करतो.
नक्कीच आम्ही आमच्या तात्यांचा वारसा आम्ही चालू असा आम्हाला आमची अशी आमची पूर्ण इच्छा आहे आणि नक्कीच आम्ही तात्यांचा पूर्ण जो आहे नाव तो आम्ही चालू, हे आमचा एक आमचा तुम्हाला शब्द आहे.
चालेल दादा, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज खूप लांबवरनं तुम्ही देखील आज या मुंबई बिनजोडसाठी आलेत. एक काय सांगाल आजचा हा प्रवास वगैरे आणि आजची शर्यत शैली वगैरे?
आजचा प्रवास म्हणजे आमचा योगायोग आला शेटमुळं, प्रवीण दादा त्यांच्यामुळं त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं, त्याच्यासाठी आम्ही इकडं आमचं येणं पण झालं आणि आज चांगल्यापैकी गाडी पळाली. त्यानंतर गुलाल पण चांगला झाला आणि आमची जी छोटी गँग आहे ती पण लई आज आनंदित झाली सगळे पोरं. हो.
आणखी ना तुम्ही जसं प्रमाणे बोलले दादा का एक 4-5 दिवसा अगोदरच आलेत, खूप मेहनत घेतात. आज चार नंदीमध्ये तुम्ही खूप मेहनत घेतली, काय तुम्ही कसं नंदी घडवलं तुमचं, काय सांगा ना.
नंदी आपण छोटासा वासरू घेतला होता, तो त्याला खूप म्हणजे आपण तिकडं प्रयत्न करून त्याला रेसल वगैरे काढून परत त्याला नम्रात आणणं. पहिल्यांदा आम्ही बैला बैलात पळवला, नंतर घोड्यात पळवला, घोड्यातून परत पुणे घाटात पळवला, तिथून परत सातारा छकडीला गेला, छकडीमधून पळून परत आता सरांनी आम्हाला आमंत्रित केलं इकडं. आम्ही बिनजोडला पहिल्यांदा इकडं आलो मुंबईमध्ये, म्हणजे पहिले 11 तारखेला येऊन गेलो, पण आता जेवढं दोघी वेळेस फक्त शेटकडं वासरू आला आमचा बिनजोडला.
आपलं वासरू कोणत्या साईडने कसा पडलं?
आमचं वासरू दोघी चारी साईडनं पळतं, डावीला उजवीला आतून बाहेरून चारी कळनं पळतं.
ज्याप्रमाणे चाळीसगाव साईडला पब्लिक असते त्याचप्रमाणे मुंबईला देखील भन्नाट पब्लिक असते. तुम्ही एक मागील देसाईच्या मैदान देखील बघितलं असेल, खूप सारी पब्लिक असते, काय सांगाल?
पब्लिक तर असते, पण मग बैल जरी ठाम असले ना पब्लिकचे तर काही अडचण येत नाही. आता पोलीस बैल हा पण आमच्याच दावणीचा वासरू आहे, आपल्याकडचा छोटा वासरू होता, आपलाच वासरू आहे, तो पण आज पब्लिकला एकदम कडेनं एकदम ठाम पळतोय. तसा राजा वासरू पण आमचा पब्लिकला पूर्ण खट्टच पळतो. पब्लिकचं काय नाही, लहानपणापासून जर शिकवण चांगली असली पब्लिकवरती पळवायची तर त्याला काही अडचण येत नाही.
म्हणजे तुमच्या दावणीला जे काही वासर करतात ते सर्व पब्लिकचीच करतात?
हो, जास्तीत जास्त आमच्याकडे बी काय आहे, बिनजोडचे मैदान जास्त होतात. दोन आपले सातारा छकडीमध्ये जास्त करून आतले बैल राहतात, पण आमचं चाळीसगाव संभाजीनगर या भागात तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला पब्लिकचे बैल भेटतील. कारण दोन गाडींचं मैदान होतं आमच्या भागात, बिनजोडचं म्हणा किंवा पहिले फेऱ्यांचं मैदान होतं, तेव्हा बी आमच्याकडे दोनच गाड्या सुटायच्या. त्याच्यामुळं डावीचा बैल असला डाव्या पाठीला तो बी पब्लिकचा, उजवी पाठी असली म्हणजे तो पण पब्लिकचा असतो. म्हणजे 100 बैलांमधून 50 बैल हे पब्लिकचे बनतात आणि 50च बैल असं असतात की ते आतून पळणारे राहतात. त्याच्यामुळं आमच्या भागात आहे ना पब्लिकचे बैल जास्त बनत चालतात. सातारा छकडीमध्ये 10 गाड्या पळतात, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त बैल आतूनच पळतात. आणि त्याच्यामध्ये बी त्या लोकांनी काय गडबड केली, बाहेरनं चास आलं की ते म्हणतात की आपल्याला पळायचं नाही, एक चिठ्ठी एक्स्ट्रा टाकू, मध्ये चास आलं का तेव्हा पळू. जे बाहेर पळणारे बैल आहेत ते सुद्धा तिथं आतून झाले जास्तीत जास्त. तसं आमचं नाही आहे आणि तसं बिनजोडमध्ये तसं काम नाही आहे, जास्तीत जास्त पब्लिकचे बैल बिनजोडलाच राहतील.
मी ना मागे देखील ना एक महान भारत केसरी का कोणत्या मोठ्या मैदानात गेलतो, त्या ठिकाणी ना सर्व गटपासांना टू व्हीलर होते. त्या ठिकाणी ना सर्व जे नाशिककर आहेत सर्व काय सर्व बैल पटापट गटपास झाले ना, पटापट टू व्हीलर आल्या सर्वांकडे.
आमच्या चाळीसगावमधले भारत केसरीला कमीत कमी 9 मोटरसायकली आल्या होत्या चाळीसगावमध्ये. प्रत्येक बैलगाडीने चाळीसगाव म्हणजे गट पास केला होता तिथं.
तुमच्याकडे ना मी असं ऐकून आहे का जी शर्यत तुम्ही धरतात ते उजवीनी पण पब्लिक पळायला लागते, कधी डावीनी पण, म्हणजे दोन्ही साईडनी पण पळतात, एकदा पळवायला परत त्या साईडनी फिरून जायला लागतो,
आमच्याकडं तसंच जेव्हा बिनजोड लागते ना, आमच्याकडं निम्मी बिनजोड अशा लागते की आतून बाहेरून. म्हणजे समजा ना आता पहिल्यांदा आज जसं आम्ही इथं या मैदानात आम्ही शर्यत केली उजव्या साईडनं, तर त्याच गाडीसोबत आम्हाला डाव्या साईडनं बी खेळावं लागतं. म्हणजे दोघांना एकदा तो तिकडनं खेळल, एकदा डावीला खेळन, एकदा उजवीला खेळन. आमच्या अशा बी शर्यती होतात. एकाच मैदानात डबल गाडी म्हणता आम्ही त्याला, आतून बाहेरून खेळणं.
आलटून पलटून.
हो, आलटून पलटून. म्हणजे एकदा ते उजवीला खेळतील, आपण डावीला खेळायचं, परत मग ते डावीला खेळतील, आपण उजवीला खेळायचं. अशा बी आमच्या बिनजोड होतात.
आणखी काही नियोजन असेल, कोणतं मैदान पूर्ण काय
म्हणजे
पुढचा नियोजन काय असेल?
पुढचं नियोजन आता पोलीस आणि राजा आता हे चाललेत दोघं नाशिकला. पोलीस जाणार आहे आता घोड्यामध्ये जाणार आहे 2-3 मैदान. 3 तारखेला 4 तारखेला तो घोड्यामध्ये पळणार आहे. आणि 9 तारखेला संभाजीनगरचं जे मैदान आहे संजना केसरी म्हणून 9 तारखेला कन्नड म्हणून तिथं गटाचं मैदान आहे 3 फेऱ्याचं, तिथं राजा आणि पोलीस ही गाडी परत आमची तिथं पळणार आहे गटात. मग तिथून पुढं मग परत बिनजोडला येणार आहेत.
11 तारखेसाठी.
हो, 11 तारखेसाठी.
नक्कीच ना 9 तारखेला ना पुण्या भागात देखील ना एक अजितदादा केसरी म्हणून एक मोठा मैदान त्याही देखील पुकारलेलं आहे, 2 लाख प्रथम पारितोषिक वाटतं पुण्या भागामध्ये.
पुणे आपल्याला जवळ येतं, एक दिवसात जाणं एक दिवसात घरी येणं होऊन जातं. मग त्याच्यामुळे ते इतक्या लांब काही जात नाही माणूस.
ज्याप्रमाणे आता तुम्ही बोलले मुंबई बिनजोडला पळाले, त्याप्रमाणे सातगाड्यांचा काय अनुभव सांगाल तुम्ही?
सात गाड्यांचा जो खेळ आहे तो पण अतिशय चांगला आहे, पण त्याच्यामध्ये बैलाला खूप मेहनत घ्यावी लागते. म्हणजे एका दिवसात 3 फेरे पळवायचं आणि परत माणूस काय अजून अपेक्षा असते, आज पळाला परत अजून 2-4 दिवसांनी परत पळतो. आता मुंबईमध्ये एक गाडी खेळून माणूस निवांत होऊन जातो, शांत होऊन जातो, बैलाला बी लई ताप होत नाही. पण आता तसं साताऱ्या छकडीमध्ये जर पाहिलं तर आज जरी फायनल केली तरी माणसाला अपेक्षा राहते की परत 3-4 दिवसांनी परत मैदानात जातो, परत 3 फेरे पळायची, परत अजून म्हणजे त्याच्यामध्ये बैलाला जास्त तकलीफ आहे बिनजोडपेक्षा.
जास्त परिश्रम आहेत.
हो, जास्त परिश्रम आहे.
ज्याप्रमाणे ना आज तुम्ही बोलता का आमच्याकडे खूप सारे नंदी होऊन गेले, आता तुमच्या दावणीला आणखी कोणती नंदी आहे?
आता आपल्याकडं अजून एक फौजी नावाचा एक वासरू तयार होतोय, आदतमध्ये नम्रात आहे आता सध्या आमच्या भागात. तो पण थोड्या दिवसांनी मुंबई म्हणा किंवा साताऱ्याला म्हणा लवकरच जाणार आहे आणि राजासोबत त्याची बी म्हणजे लवकरच गाडी पळणार, एवढ्या 15-20 दिवसामध्ये ती बी गाडी आमची पळणार आहे.
एक ना 40 गावाचे ना तिकडे जे नंदी पळतात वगैरे ते जास्त करून म्हैसुरी नंदी मला बघायला भेटतात, पण आज दावणीमध्ये खिल्लार म्हणा का कोणत्या वेगळ्याच जातीचे नंदी आहेत, काय सांगाल?
म्हैसूर जातीचे पेक्षा आता जर पाहिलं ना जास्तीत जास्त आहे ना जे मिक्स जातीचे वासरं किंवा बैल तेच जास्त पळत आहेत. लोकांची थोडी भावना झाली होती की म्हैसूर वासरं एक नंबरला पळतात बुवा असं, पण आता थोडक्यात असं दिसायला लागलं की मिक्स वासरू जे आहेत ते वासरं जास्त पळत आहेत. आणि माझ्या तरी दावणीला जास्तीत जास्त मिक्स वासरू होऊन गेलेत, म्हणजे गावठी मिक्सचर म्हणा किंवा आता राजा आहे असला म्हणा, हे असेच वेगळ्या वेगळ्या जातीचे वासरं मी तयार करतो जास्त करून.
तुम्ही असं गाडीतल्या वासरं असतात का बाजारातला घेतात चाळीसगाव बाजारातून?
मी हे वासरं आहे ना आमच्या खेड्यावरती दुसऱ्या व्यापाऱ्याने गेलो होते राजा वासरू, आणि त्याच्या जोडीला एक परत अजून एक जुगाचा जुगा होता, म्हणजे 2 वासरं होते. ते वासरं मी त्यांनी मैदानात आणले. मैदानात त्यांनी MT गाडी जेव्हा पळवली का त्यावेळेस ती गाडी काही सरळ पळाली नाही, ती गाडी गेली म्हणजे आडमार्गाने, पण गती फुल होती. मी ते वासरं पाहिले आणि ते वासरं दोघी वासरं मैदानातून घरी गेल्या गेल्या ते दोघं वासरं 70,000 रुपयाचे घेतले होते मी, राजा आणि त्याच्या जोडीला एक बुट्या म्हणून होता. तर राजा हा सगळीकडे पळाला. त्याच्यानंतर जो बुट्या नावाचा वासरू होता त्याच्या जोडीचा, तो आज पुणे घाटामध्ये आज बी घाटात नंबरात येतो. आज
एक विचारायचं झालं ना तर सर्वात चर्चेत असणारा म्हणजे एक चाळीसगावचा ना बाजार देखील खूप चर्चेत, तुम्ही बाजाराविषयी काय सांगाल?
एक नंबरचा बाजार आहे चाळीसगावचा. तुम्ही म्हैसूर वासरू घ्या, गावठी वासरू घ्या, खिलार घ्या, मोठेले बैल घ्या, A to Z जातीचे बैल तुम्हाला तिथं भेटतील आणि जास्तीत जास्त संख्येचे. आणि शिवाय आमचे व्यापारी असे आहेत की तुमच्याकडे जरी आज पैसे नसले तर तुम्ही फक्त 100 रुपये घेऊन जा तरी तुम्हाला बैल भेटेल. फक्त तुम्हाला चाळीसगाव भागातला एक अर्धा व्यक्ती जर असा असेल की तुम्ही जर सांगितलं की हे आमचे जामीनदार आहेत बाय, तुम्हाला 8-10 दिवसांनी पैसे आणून देतील, तरी तुम्हाला तिथं 100 रुपयामध्ये सुद्धा बैल देतील लोक.
आणि ना तिथले लोकांना म्हणजे बैल देताना पण ना एक 2-3 वेळा बैल पळूनच देतात, असं देत नाही, कोरा म्हणजे देत नाही.
हो, नाही देत, नाही देत, 100% पळवून देतात, फेरा काढून देतील. हो, नाहीतर मग इकडं जरी म्हणले की तुमच्या भागात आम्ही हाणून देऊ तर तशा पद्धतीनं बी देतील.
चालेल दादा, माझ्याकडनं ना तुमच्या या दावणीला आणि तुम्हाला देखील शुभेच्छा असतील पुढील मैदानासाठी.
धन्यवाद.